ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तरची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अमृतवेलेपासून परिवर्तन शक्तीचा प्रयोग. बाप दादा वर्तमान आणि भविष्य दोन्ही काळातील राज्य अधिकारी म्हणजेच विश्वकल्याणकारी आणि विश्वाचे राज्य अधिकारी अशा दोन्ही रूपातील मुलांना पाहत आहेत. जितके जितके विश्वकल्याणकारी तितकेच विश्वराज्य अधिकारी मुलं बनतात. या दोन्ही अधिकारांना प्राप्त करण्यासाठी विशेष स्वतःच्या परिवर्तन शक्तीची गरज आहे. पहिले परिवर्तन, डोळे उघडताच मी शरीर नाही आत्मा आहे. हे आहे आदी वेळेसचे आदी परिवर्तन संकल्प. या एकाच संकल्पाने पूर्ण दिवसाच्या दिनचर्येचा आधार आहे. जर पहिला संकल्पच परिवर्तन नाही झाला तर पूर्ण दिवस स्वराज्य वा विश्वकल्याणामध्ये सफल होऊ शकणार नाही. आदी वेळेसच परिवर्तन शक्ती कार्यात आणायची आहे. जसे सृष्टीचे आदी सृष्टीच्या आदीमध्ये देवात्मा सतोप्रधान आत्मा पार्टमध्ये येतील, तसेच रोज अमृतवेला आदिकाल आहे, म्हणून या आदिकालच्या वेळेसही उठताच पहिला संकल्प यादमध्ये ब्राह्मण आत्मा अवतरित झाले बाबांशी मिलन करायला. हा समर्थ संकल्प, श्रेष्ठ संकल्प, श्रेष्ठ बोल, श्रेष्ठ कर्मचा आधार बनेल. म्हणजे पहिले परिवर्तन मी कोण, हा परिवर्तन शक्तीचा आधार आहे.
दुसरा परिवर्तन, मी कोणाचा, सर्व संबंध कोणाची आहे कोणाशी आहेत, सर्व प्राप्तिया कोणापासून आहेत. पहिले देहाचे परिवर्तन, मग देहाच्या संबंधाशी परिवर्तन, मग संबंधाच्या आधाराने प्राप्तींचे परिवर्तन. या परिवर्तनालाही सहज आठवण म्हणता येईल. आधीपासूनच परिवर्तन शक्तीच्या आधारावर अधिकारी बनू शकतात. अमृतवेलेच्या नंतर आपल्या देहाचे कार्य सुरू झाल्यावर निरंतर सहजयोगी बनण्यासाठी नेहमी हा संकल्प ठेवायचा आहे की मी चैतन्य सर्वश्रेष्ठ मूर्ती आहे आणि हे मंदिर आहे. चैतन्य मूर्तीचे हा देह चैतन्य मंदिर आहे. मंदिराला सजवत आहोत. या मंदिराच्या आत स्वतः बापदादांनी बापदादांची प्रिय मूर्ती विराजमान आहे. ज्या मूर्तीच्या गुणांची माळ स्वयं बापदादा सिमरण करतात, ज्या मूर्तीची महिमा स्वतः बाबा करतात, अशी विशेष मूर्ती जे विशेष मंदिर आहे. जितकी मूर्ती मो मौल्यवान असते तितकेच मूर्तीच्या आधारावर मंदिराचीही किंमत असते. म्हणजे परिवर्तन करायचे आहे की मी शरीर नाही पण बापदादांच्या मौल्यवान मूर्तीचे हे मंदिर आहे. स्वतः ही मूर्ती स्वतःच मंदिराचा ट्रस्टी बनून मंदिराला सजवत राहा. या परिवर्तन संकल्पाच्या आधाराने माझे पण म्हणजेच देहभानाचे परिवर्तन होईल. यानंतर मी ईश्वरीय विद्यार्थी आहे ही सदा स्मृती राहायला पाहिजे. यासाठी विशेष परिवर्तन प्रत्येक सेकंदात शिक्षणाचे प्रत्येक अमूल्य बोलची धारणा प्रत्येक सेकंदात वर्तमान आणि भविष्य श्रेष्ठ प्रालब्ध बनून जाईन. यासाठी लक्षात ठेवायचे आहे, मी साधारण विद्यार्थी नाही, साधारण शिक्षण नाही, पण डायरेक्ट बाबा रोज दूर देशाहून मला शिकवायला येतात. ईश्वराचे महावाक्य माझा अभ्यास आहे. श्री श्रीची श्रीमत माझे शिक्षण आहे. ज्या अभ्यासाचा प्रत्येक बोल पद्मांची कमाई जमा करवणारा आहे. जर एक बोल जरी धारण नाही केला तर बोल महावाक्य मिस केला तर पद्मांची कमाई अनेक जन्माच्या श्रेष्ठ प्रालब्ध वा श्रेष्ठ पदाच्या प्राप्तीमध्ये कमी होईल. असे परिवर्तन संकल्प भगवान ईश्वर बोलत आहेत आणि मी ऐकत आहे. माझ्यासाठी बाबा टीचर बनून आले आहेत. मी स्पेशल लाडका विद्यार्थी आहे म्हणून माझ्यासाठी आले आहेत. हा परिवर्तन श्रेष्ठ संकल्प रोज क्लासच्या वेळेस धारण करून अभ्यास करायचा आहे. व्यक्तमध्ये अव्यक्त बापाला आणि निराकारी बापाला बघायचे आहे. सेवेमध्ये पण कोणत्याही प्रकारची सेवा असो, प्रवृत्तीची, व्यवहारातील की ईश्वरी सेवा, लौकिक संबंधमध्ये कर्मबंधनच्या आधाराने, पण प्रवृत्तीमध्ये सेवा करत परिवर्तन संकल्प हाच करायचा आहे की मर्जीवा जन्म झाला म्हणजे लौकिक कर्मबंधन संपले. कर्मबंधन समजून नाही चालायचे. लौकिक कर्मबंधनचा संबंध आता मर्जीव्या जन्माच्या कारणामुळे श्रीमतच्या आधारावर सेवेचा संबंध आहे.
अति पाप आत्मा, अति अपकारी आत्मा, बगुळ्यांच्या बगळ्यांच्यावरही नफरत नाही, घृणा नाही, निरादर नाही, पण विश्वकल्याणकारी स्थितीमध्ये स्थित होऊन रहमदिल बनून तरसच्या भावनेने सेवेचा संबंध समजून सेवा करायची. आणि जितकीही होपलेस केसची सेवा कराल तितकेच बक्षिसाचे अधिकारी बनाल. नामी ग्रामी विश्वकल्याणकारी गायले जाल. सेवेचा संबंध म्हणजेच त्याग आणि तपस्वी रूप. खऱ्या सेवेचे लक्षण हेच आहे, त्याग आणि तपस्या. शरीर निर्वाहाच्या मागे आत्म्याचा निर्वाह विसरायचा नाही. व्यवहार करत असताना शरीर निर्वाह आणि आत्मनिर्वाह दोन्हीचा बॅलन्स पाहिजे, नाहीतर व्यवहार मायाजाळ बनून जाईल. धनाची वृद्धी करत असतानाही यादची विधी विसरायची नाही. यादची विधी आणि धनाची वृद्धी दोन्ही सोबत सोबत पाहिजे. ओम शांती.